छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तोडफोड करून विटंबना करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यानंतर गावातील दोन गटात तुफान राडा झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातल्या यवत या गावातील नीलकंठेश्वर मंदिरात घडलेल्या घटनेनंतर संताप व्यक्त केला जातोय. दोन गटात झालेल्या वादातून एकमेकांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली, तर एका धार्मिक स्थळावरही दगडफेक झाल्याची माहिती आहे. हिंसाचार झाल्याची माहिती मिळताच पुणे पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या असून गावातील स्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी म्हणजे २६ जुलै या दिवशी पहाटे 4:30 ते 5:30 वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणात पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल करत कारवाई देखील सुरू केली. परंतु यानंतर गुरुवारी भाजप आमदार Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादीचे आमदार Sangram jagtap यांनी यवत गावात जाऊन हिंदू जनाक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरांनी काही वादग्रस्त विधानं केली. यानंतर आज म्हणजे शुक्रवारी गावातील दोन गटांमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता या घटनेवरून नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.